Hello.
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 Shri Swami Samarth ताई.
Shri Swami Samarth.
ताई, तुम्हाला अनुभव द्यायचा आहे.
हो हो हो.
कुठल्या दादांचा द्यायचा आहे ताई?
अजितदादांचा.
अजितदादांचा.
हा.
काय तुम्ही तोडगा केला होता?
उसाच्या रसाचा अभिषेक घातलेला महादेवाच्या पिंडीवर. मुलाला स्कॉलरशिप भेटत नव्हती.
कोणती स्कॉलरशिप?
बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरलाय ना आम्ही.
बरं, मग तो तोडगा केल्यानंतर फॉर्म भरला की अगोदरच भरला होता?
अगोदरच भरलेला वर्षभर.
वर्षभर?
हा.
पण मिळालं नव्हतं.
मिळालंच नव्हतं.
मग तोडगा केल्यानंतर किती दिवसांनी मिळालं तुम्हाला?
काय 2 महिन्यातच भेटलं.
बरं, मग मला सांगा आता कोणती स्कॉलरशिप होती ती?
बांधकाम कामगार योजनेकडून ना मुलांना म्हणजे उच्च शिक्षण घेण्यासाठी 60,000 रुपये स्कॉलरशिप भेटली त्याला.
बर, उच्च शिक्षणासाठी. आता मुलगा काय करतो तुमचा?
इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला आहे.
बर, ठीक आहे. मग मला आणखीन एक सांगा, तर नेमका तोडगा तुम्ही कोणत्या दिवशी केला आणि किती दिवस केला? त्यानंतर सांगा, शिस्तीत सांगा.
मी सोमवारी महादेवाच्या पिंडीवर ऊसाच्या रसाने अभिषेक केला. आणि गुरुवारी
बरं, हा दादाने सांगितला होता का ग्रुपवरचा बघून केला?
ग्रुपवरचा बघून केलेला.
छान छान ताई, छान. मग सांगा, पुन्हा एकदा सांगा.
हा, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घातला ऊसाच्या रसाने. आणि सोमवार आणि गुरुवार हे 2च दिवस करायचे आठवड्यात.
असे किती सोमवार आणि गुरुवार केले तुम्ही?
काय कधी सुतक आलं वगैरे असं राहिलं असेल, मला 4 ते 5 वेळा फक्त केलाय मी.
बर बर बर. आणि कितव्या सोमवारी तुम्हाला अनुभव आला हा?
1-2 महिन्यातच मला रिझल्ट म्हणजे आला, स्कॉलरशिप जमा झाली.
म्हणजे तुमचं सुतक म्हणा किंवा काही अडचणीमुळे तुम्ही केला नव्हता, तरी पण गॅप पडून पण तुम्हाला 2 महिन्यामध्ये अनुभव आला.
हो हो. नव्हता, हो हो
म्हणजे जी मिळणार नव्हती तुम्हाला स्कॉलरशिप बांधकाम कामगारांची, म्हणजे बांधकाम कामगारांच्या मुलांना मिळते ती स्कॉलरशिप मिळणार नव्हती, ती तुम्हाला या तोडग्यामुळे मिळाली, असं सांगायचंय का तुम्हाला?
हो हो हो, हा हा हो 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 हो.
हा, ठीक आहे. ते किती मिळाली तुम्हाला?
60,000 रुपये भेटले.
किती छान ताई. मग मुलाला आता पुन्हा दरवर्षी मिळत जाणार ही?
हो, जाणार.
दरवर्षी मिळणार?
हो, दरवर्षी फॉर्म म्हणजे तो फॉर्म भरला ना आपण तर दरवर्षी त्याला शिक्षणासाठी ते मिळणार.
किती छान ताई. म्हणजे दादानी सुरुवात करून दिली म्हणायचं तुम्हाला.
हो हो. आणि ग्रुपवरच फक्त बघून केलंय मी, असं काय दादांना विचारलेलं नव्हतं.
किती छान. म्हणजे अजून तुमचं बोलणं पण झालं नव्हतं दादांशी?
नव्हतं झालं.
नव्हतं झालं. आणि तरी तुम्ही ग्रुपवरचा तोडगा पाहून केला आणि तुम्हाला अनुभव आला.
हो हो हो
आणि उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिप मिळाली, म्हणजे किती छान ताई. खरोखर खूप चांगला अनुभव आहे तुम्हाला आता.
हो हो.
आणखीन का ताई या संदर्भात तुम्हाला इतर सेवेकरांना काय माहिती द्यायची आहे काय?
आणि सगळ्यांनी दादांचे तोडगे करावे, खूप अनुभव येतील लेडीजना. आणि दादांच्या तोडग्यात खूप ताकद आहे.
ते आणखीन काय?
आणखी दादांवर खूप विश्वास ठेवा, विश्वासानं करावं सगळ्यांनी.
म्हणजे श्रद्धा आणि विश्वास असेल तर तुम्हाला यश आहे.
हो हो हो.
फक्त उसाचा रस सोमवारी महादेवाच्या पिंडीवर तुम्ही घातला, म्हणजे अभिषेकच केला.
हो हो. हो, अभिषेक केला.
याच्या व्यतिरिक्त काय केलं होतं का ताई?
काही
काही नाही. ठीक आहे. म्हणजे हा उसाच्या रसाचा जो तोडगा आहे ना तो खूप कामासाठी करता येतो.
हो. आहे आहे.
हा, हे आता आमच्या लक्षात आलं. ठीक आहे ताई, तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो.
हां.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.